नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीज मधला आज दिवस त्रेपन्नवा. तर आज आपण Syngenta कंपनीच्या अमिस्टार टॉप ह्या एका बुरशीनाशकाबद्दल माहिती पाहणार आहे. तर अमिस्टार टॉप हे एक मिश्र स्वरूपातील बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक प्रामुख्याने फळे, भाजीपाला, ऊस यासारख्या पिकावर होणाऱ्या विविध बुरशीजन्य आजाराला नियंत्रित ठेवण्यासाठी ह्या बुरशीनाशकाचा वापर केला जातो. तर ह्या बुरशीनाशकामध्ये आपल्याला ॲझोस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के आणि डायफोनोझॉल अकरा पॉईंट चार टक्के हे दोन घटक पाहायला मिळतात. तर हे दोन घटक कोणत्या प्रकारे काम करतात ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर ॲझोस्ट्रोबिन हा बुरशी बुरशीच्या श्वसनक्रियेत अडथळा आणून बुरशीची वाढ बंद करण्यामध्ये मदत करतो आणि डायफोनोझॉल हा ग हा घटक बुरशीच्या पेशी भित्तीच्या निर्मितीवर परिणाम करून पेशी भित्तिकेची वाढ थांबवतो. तसेच ह्या दोन्हीच्या संयुगामुळे बुरशीवर दीर्घकालीन नियंत्रण करण्यास आपल्याला मदत होते. तसेच हे अमिस्टार टॉप कोणत्या पिकावर कोणत्या रोगावर चांगल्या प्रकारे परिणाम करते ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर द्राक्षामध्ये माइल्ड्यू आणि डाउनी मिल्ड्यू ह्या दोन दोन बुरशीवर चांगल्या प्रकारे काम करते. तसेच कांद्यामध्ये पर्पल ब्लॉच आणि टोमॅटोमध्ये आर्ली ब्लाइट किंवा लिप स्पॉट, तसेच मिरची मिरचीमध्ये अँथ्राक्लोज आणि पानावरील डाग इत्यादी ह्याच्यासाठी काम करते. तसेच ऊसामध्ये लाल कूज आणि इतर पिकामध्ये म्हणजे जी काही इतर पिके असतील त्याच्यामध्ये पान व पानावरील डाग इत्यादी ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करण्यामध्ये हे बुरशीनाशक काम करते. तरी ह्याच्या वापरण्याच्या प्रमाणानुसार प्रति एक लिटरसाठी एक मिली एवढा डोस तुम्ही वापरू शकता आणि ह्याचं जे प्रमाण आहे ते रोगानुसार बदलत जाते आणि मार्केटमध्ये आपल्याला शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर एवढ्या साईजमध्ये हे उत्पादन आपल्याला भेटून जाईल. आणि शंभर किमतीचा विचार करता मार्केटमध्ये शंभर एम एल उत्पादन आपल्याला चारशे ते चारशे पन्नास रुपयाच्या दरम्यान आपल्याला भेटून जाईल. धन्यवाद.